नमस्कार श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना तसेच तत्सम महाराष्ट्र राज्याद्वारे चालविण्यात येणाऱ्या मासिक अनुदानित योजनांसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. श्रोत्यांनो, काल दिनांक 21/4/2025 रोजी बऱ्याच तालुक्यांमध्ये किंवा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जे आहे वेगवेगळ्या बँकेच्या शाखेमार्फत ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. त्यातील काही जिल्हे किंवा काही तालुके, त्याचबरोबर काही विभागांची माहिती आपण घेतली, ज्यामध्ये आपण काल पाहिलं की पालघर विभाग, पालघर जिल्हा, कोकण विभागामध्ये जो येतो पालघर जिल्हा, त्या पालघर जिल्ह्यामध्ये जे आहे ट्रान्झॅक्शन्स SBI, त्याचबरोबर बँक ऑफ इंडिया आणि तत्सम बँकांमार्फत जे आहे काल सकाळी 9 वाजता जे आहेत ट्रान्झॅक्शन्स झाले आहेत. काही श्रोत्यांना रुपये 3000 जे आहे अनुदान मिळालेलं आहे, ज्यांचे फेब्रुवारी महिन्याचे पैसे अडकलेले होते, अर्थातच ज्यांचं अनुदान फेब्रुवारी महिन्याचं बाकी होतं त्या लोकांना जे आहे फेब्रुवारी महिन्याचं अनुदान मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर मार्च महिन्याचं सुद्धा अनुदान मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे जे मी सांगितलं होतं की अमरावती विभागातील अमरावती शहर तसेच अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुका, चिखलदरा तालुका या तालुक्यांमध्ये सुद्धा काल वेगवेगळ्या प्रकारे जे आहे वेगवेगळ्या बँकांमार्फत ट्रान्झॅक्शन्स झाल्याची माहिती आम्हाला जे आहे प्राप्त झाली होती. त्यामध्ये देखील रुपये 3000, रुपये 4500 आणि रुपये 1500 या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लाभार्थ्यांना वेगवेगळे ट्रान्झॅक्शन्स या बँकांमार्फत करण्यात आले होते. ज्यांचे जानेवारी महिन्यापासून जे आहे अनुदान अडकलेले होते त्या लोकांना जानेवारीचे 1500, फेब्रुवारीचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे मिळून एकूण 4500 रुपयांचं एक ट्रान्झॅक्शन झाल्याची माहिती जी आहे अमरावती शहर आणि अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा आणि धारणी तालुक्यामध्ये झालेली आहे. त्याचप्रमाणे जे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा काल वेगवेगळे ट्रान्झॅक्शन झाले. काल सोमवार होता, 21 तारीख होती आणि सकाळच्या जे आहे प्रहरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जे आहे वेगवेगळ्या बँकांमार्फत त्यांनाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील काही तालुक्यांना वेगवेगळ्या बँकांमार्फत जे आहे रुपये 1500, रुपये 3000 याप्रमाणे ट्रान्झॅक्शन्स झाल्याची माहिती आम्ही जे आहे सांगितल्याप्रमाणे जे आहेत वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये ट्रान्झॅक्शन्स झाल्याची माहिती मिळालेली आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहेत आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळे माहितीचे अपडेट्स पोहोचवत असतो. काही श्रोत्यांचं फार छान आणि चांगला प्रतिसाद, काही श्रोते फार चांगल्या पद्धतीने जे आहेत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला जो आहे चांगला प्रतिसाद देतात, पॉझिटिव्ह प्रतिसाद देतात आणि त्याचीच जी आहे पावती म्हणून आम्ही नेहमीच तुमच्यापर्यंत जी आहे माहिती, वेगवेगळी माहिती काढून वेगवेगळ्या स्रोतांमार्फत जी आहे माहिती काढून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचप्रमाणे श्रोत्यांनो, तुम्ही जे आहे तुमचे प्रश्न, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा यूट्यूब चॅनलमध्ये जे आहे यूट्यूबवरती आम्ही जे व्हिडिओज प्रसारित करत असतो त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही तुमचे प्रश्न, तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत तुम्ही सुद्धा लिहू शकता, आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया पोहोचवू शकता. जर तुम्हाला शासनाविषयीच्या काही धोरणांच्या संदर्भात असेल किंवा मग कोणत्याही योजनेसंदर्भात असेल किंवा तुमच्या तालुक्याविषयी माहिती संदर्भात असेल, कुठलेही प्रश्न असतील तरी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन विचारू शकता. त्याचप्रमाणे श्रोते हो, महाराष्ट्रातील आपले अधिकृत चॅनल आहे jaijagat foundation, या चॅनलला सबस्क्राईब करून जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज पसंत येत असतील तर या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या आप्तस्वकीयांशी, नातेवाईकांशी तसेच तुमच्या परिवाराबरोबर ही महत्त्वाची माहितीसुद्धा पोहोचवायला विसरू नका. श्रोत्यांनो, आज जे आहे आज दिनांक 22/4/2025 आजची तारीख आहे. आज कुठलेही जे आहे अपडेट्स आमच्याकडे अवेलेबल नाही, परंतु उद्याच्या तारखेचे अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी लवकरच प्रसिद्ध करणार आहोत. त्यासाठी श्रोत्यांनो, तुम्ही जो आहे व्हिडिओला प्रतिसाद द्यायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमच्या तालुक्याविषयीची जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. कमेंटमध्ये श्रोत्यांनो तुमचे नाव लिहायचे आहे, त्याचबरोबर तुमच्या योजनेचे नाव लिहायचे आहे, त्याचबरोबर तुमच्या गावाचे नाव, तुमच्या तालुक्याचे नाव व तुमच्या जिल्ह्याचे नाव अशा प्रकारे जे आहे श्रोत्यांनो कमेंट करायची आहे. ज्या तालुक्याच्या जास्तीत जास्त कमेंट्स येतील त्या तालुक्याची माहिती आम्ही स्रोतांमार्फत काढून ती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्रोत्यांनो, आता वळूयात काही प्रश्नांकडे. श्रोत्यांनो, एक महत्त्वाचा प्रश्न एका श्रोत्यांनी विचारलेला होता की माझी DBT link आहे, माझे आधार कार्डसुद्धा बँकेला लिंक आहे, त्याचबरोबर माझी KYC सेवासुद्धा बँकेला लिंक आहे, तरीसुद्धा मला डिसेंबर महिन्यापासून अनुदान मिळालेले नाही. मी तालुक्याला जाऊन विचारले असता ते म्हणतात की आता आमच्या हातात काहीच नाही, ही सर्व प्रणाली मंत्रालयामार्फत ऑपरेट केली जाते, असं त्यांचा सविस्तर प्रश्न होता. तर सर्व श्रोत्यांसाठी मी जे आहे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. श्रोत्यांनो, तुमचे तुमच्या बँकेला समजा जर तुमची बँक खाजगी बँक असेल तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की सर्वप्रथम जे लाभार्थी आहेत, संजय गांधी निराधार योजना असो किंवा मग श्रावणबाळ असो किंवा कोणत्याही योजनेचे लाभार्थी असो, श्रोत्यांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की तुमचं जे अकाउंट आहे, बँक खातं आहे, ते खाजगी बँकेत न राहता खाजगी ज्या सोयीसुविधा आहेत त्या कमी प्रमाणात ज्या बँका आहेत त्या प्रोव्हाइड करत असतात. त्यामुळे तुमचं बँक खातं शक्य होत असेल तर जे आहे सरकारी बँकांमध्ये, नॅशनलाइज्ड बँकांमध्ये ट्रान्सफर करून घेण्याचा प्रयत्न करा. किंवा दुसरी गोष्ट, तुमची DBT ही जी प्रणाली आहे, ही जी सेवा आहे ती सरकारी बँकेच्या खात्यालाच संलग्न आहे का याची एकदा तुम्ही जी आहे पडताळणी करून घ्या, तपासणी करून घ्या. कारण खाजगी बँकांमध्ये HDFC असोत किंवा ICICI असोत किंवा कोणत्याही खाजगी बँका ज्यामध्ये जे आहेत DBT किंवा या ज्या सेवा आहेत यांचं कॉर्डिनेशन चांगल्या पद्धतीने होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून संजय गांधी निराधार योजनेच्या असो किंवा कोणत्याही योजनेच्या लाभार्थ्यांना जो आहे त्याचा परिणाम भोगायला लागतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला DBT तुम्ही अजूनही केलं नसेल तर DBT तुम्ही जे आहे तुमच्या गावागावात जे आहे कोणत्याही गावाच्या जवळ जे आहे पोस्टल बँक असतेच, त्यामुळे जे आहे सर्वात चांगली सुविधा जर कोणी DBT प्रणालीमार्फत जर देत असेल तर ती आहे Indian postal payment bank IPPB. तर या बँकेत जर तुम्ही DBT केला असेल तर अत्युत्तम राहील किंवा फार छान राहील असं माझं एक वैयक्तिक मत आहे. तशी जी आहे प्रत्येक लाभार्थ्याची किंवा प्रत्येक श्रोत्याची जी आहे पर्सनल चॉईस असते की कोणत्या बँकेचं अकाउंट, क्षमा करा, कोणत्या बँकेमध्ये जे आहे DBT प्रणाली ॲक्टिवेट करायची आहे किंवा सेवा संलग्न करायची आहे, हे प्रत्येकाची एक स्वतःची निवड असते. परंतु एक माझं वैयक्तिक मत जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर इंडियन पोस्टल पेमेंट बँक या बँकेमध्ये जी आहे तुमची DBT संलग्न करा. त्याचप्रमाणे जर तुमची DBT 7 वर्षां अगोदरपासून जर ॲक्टिवेट असेल तर ती DBT प्रणाली जी आहे ती पुन्हा एकदा रिन्यू करण्याची गरज असते. जसं मी मागील एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की एका श्रोत्याची जी DBT आहे ती 2017 ऑगस्ट या महिन्यापासून जी आहे युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेला संलग्न होती, परंतु ती जी DBT प्रणाली आहे ती डिॲक्टिवेट झालेली होती. बाय डिफॉल्टली ती डिॲक्टिवेट होत असते आणि त्याला 7 वर्षांनी 8 वर्षांनी जे आहे रिन्यू करायचं असतं. तर तुम्हाला जे आहे DBTसाठी सर्वात चांगला पर्याय म्हणून इंडियन पोस्टल बँक किंवा मग स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा मग त्यामध्ये एक तिसरा पर्याय म्हणून तुम्ही बँक ऑफ इंडिया, जी भारतातील एक नॅशनलाइज्ड बँक आहे, त्या बँकेमध्ये सुद्धा तुमचं DBT जे आहे ते ॲक्टिवेट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे त्याचं उत्तर होतं. आणि त्या श्रोत्यांना मी सांगू इच्छितो की जर तुमचं डिसेंबर महिन्यापासूनचं जे आहे अनुदान अडकलं असेल तर तुम्ही एक जो आहे अर्ज करावा तालुका स्तरावरती, सरळ तहसीलदाराच्या नावाने तो अर्ज करावा आणि त्याविषयी जे आहे कदाचित तुम्ही जे आहे माहितीच्या अधिकाराअंतर्गत सुद्धा माहिती घेऊ शकता. त्याविषयीची जी आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे की माहितीचा अधिकार अर्थातच RTI अंतर्गत सुद्धा तुम्ही जे आहे वेगवेगळ्या पद्धतीने अर्ज करून त्या ठिकाणी तुमच्या तालुक्यातील किती लोकांना अनुदान आत्तापर्यंत तालुक्याने दिलेलं आहे किंवा RTI टाकून तुम्ही विचारू शकता की तुम्हाला आकडेवारी जर हवी असेल की कोणत्या किती लाभार्थ्यांना जे आहे अनुदान मिळालेलं आहे, कोणत्या लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे आणि ते का मिळालेलं नाही आहे त्याविषयीची जी आहे संपूर्ण माहिती तुम्ही तालुका स्तरावर तालुका अधिकाऱ्याच्या नावाने अर्ज करून सुद्धा माहितीच्या अधिकाराअंतर्गत जे आहे विचारू शकता. तुमची जर तुम्हाला पर्सनल माहिती जरी विचारायची असेल तरी तुम्ही जे आहे RTI या अर्जामार्फत जे आहे तुम्ही स्वतःची माहिती देखील त्या ठिकाणी घेऊ शकता. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे जे आहे आपला हा आजचा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण कोणकोणत्या तालुक्यांना जे आहे दिनांक 21 तारखेला ट्रान्झॅक्शन्स झाले त्याविषयीची माहिती बघितली. त्याचबरोबर जे आहे अनुदान न मिळाले तर काय करावे याविषयीची सुद्धा माहिती मिळाली असेल. तर श्रोत्यांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. श्रोत्यांनो, उद्या दिनांक 23/4/2025चे अपडेट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहोत. तत्पूर्वी श्रोत्यांनो, आता आम्हाला रजा द्या. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.